नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 6 डिसेंबर 2023 रोजीचा मी आज तुम्हाला नवीन बैल बाजार दाखवतो. मित्रांनो, लोणी बैल बाजारात आलेलो आहे. मित्रांनो, लोणी बैल बाजारातील आजच्या बैलांच्या किमती तुम्हाला दाखवतोय. खूप कडक व्हिडिओ बनलेला आहे मित्रांनो, चांगल्या चांगल्या जोड्या दाखवलेल्या आहे तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. काय सांगता जोडीची किंमत?
जोडीचे 65,000.
जोडीचे 65,000 रुपये. दाताला कसे?
हा, दोन दात.
दोन दात आहे का? कामाची पूर्ण बोली का? कुठून आले आपण?
पानोडी, पानोडी, शिपलापूर पानोडी.
पानोरा, जिल्हा
शिपलापूर पानोडी.
शिपलापूर पानोडी. वाडा जोडीला, वाडा वाडा.
हा.
जोडी एकच नंबर, एक शिक्का वासर आहे मित्रांनो. लोणीच्या बाजारातील एक नंबर वासर आहे, बघू शकता. तालुका जिल्हा कोणता आपला?
हा, संगमनेर.
संगमनेरचे आहे का आपण? पानोरी काय?
पानोडी, शिपलापूर पानोडी.
शिपलापूर पानोडीचे. जोडी एकच नंबर आहे, बघू शकता. दाताला किती आहे? दोन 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 दात.
दोन दोन दात, दोन दोन दात. दोन.
काय होईल फायनल?
बस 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 बस. हा,
शेवट काय ऑफर आहे?
65,000 फायनल.
65,000 रुपये फायनल का? एकच नंबर जोडी मित्रांनो. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश भाऊराव कदम.
Mobile number?
7066223483.
किती व्यापारी का आपण शेतकरी?
नाही, शेतकरी, शेतकरी.
शेतकरी का? घ्यायचे असेल तर भाऊ संपर्क करा मित्रांनो. एकदम भारी वासरं भेटून जातील आपल्याला.
नमस्कार.
कोण गावचे आपण?
आम्ही जळगाव खानदेश.
जळगाव खानदेश, वरखेडी साईडचे का?
हा, वरती पाचोरा.
पाचोरा. दादा, आपण लोणीच्या बाजारात काय करताय?
गोरा घ्यायला आलोय.
गोरा घ्यायला आले का? इकडं कावर आले?
चांगला माल भेटतो ना इकडं म्हणून आलो.
चांगला माल भेटतो इकडं म्हणून आले का? बघू शकता मित्रांनो, हा गोरा खरेदी केला का आपण?
हो.
कितीला खरेदी कितीला केली?
45,000.
45,000ला. दाताला कसा आहे तो?
दुसरा आहे, दुसरा, दोन लाख.
दुसरा आहे का? वडा त्याला थोडं. दाताला दुसरा आहे मित्रांनो. एक नंबर वासरू आहे. टांग्यासाठी घेतला का शर्यतीसाठी?
हो, टांग्यासाठी घेतलं.
बघा मित्रांनो, शर्यतीसाठी घेतला वासरू. आपलं मूळ गाव कोणतं?
लोहारा.
लोहारा त्या साईडचे. खरेदी कितीला झाली?
45,000ला.
45,000 रुपयाला झालेली आहे. आता लोहाऱ्याला चालवले का याला?
हो.
बघू शकता मित्रांनो. आपलं नाव सांगा.
सागर देशमुख.
हा, मोबाईल नंबर?
9325 850432.
हा. आली किंमत द्यायचा का?
हो.
आली किंमत देऊन देतील ते. काय कितीपर्यंत द्यायचा आहे हा तुम्हाला?
देऊ 51,000ला.
तुम्हाला हा 51,000ला देऊन द्यायचा का?
51,000ला. हो.
बघू शकता. वाडा त्याला.
बघू शकता, घ्यायचा असेल तर भाऊला संपर्क करू शकता मित्रांनो. एकदम भारी वासरू आहे.
गरीब आहे अजून, मारत नाही बाया माणसाला.
गरीब पण आहे का? मारत नाही ना? गरीब आहे. हा,
मारा पैशाची गॅरंटी नाही.
मार्के भाषेची गॅरंटी. धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार दादा, बोला.
दिले काय बैल?
बैल दिले ना.
जोडी दिली का?
हा, दिली ना.
काय भाव झाला व्यवहार?
ते 1,40,000ला दिली.
1,40,000ला दिले का?
हा हा
आपण घेतले का?
हो, आपण जनार्दन अमरसिंग राठोड.
काय ना आपलं? जनार्दन
अमरसिंग राठोड, कन्नड.
अमरसिंग राठोड. कोण कन्नडचे का?
हो.
हा.
आपल्या भागातले, चाळीसगाव साईडला
हां.
चाळीसगावकडचे.
कन्नडचे मित्रांनो, बघू शकता.
मुकरदम आहे, मुकरदम आहे.
हा मुकरदम आहे का?
हां, टायर गाडीसाठी.
टायर गाडीसाठी घेतले, गाडी सेंटरसाठी घेतले मित्रांनो, बघू शकता.
नाही नाही, टायर गाडीसाठी.
टायर गाडी का?
टायर गाडी.
टायर गाडीसाठी.
आपले ऊस तोडी त्या साईडला.
हा, सोड रे तिकडे, सोड सोड.
काय भाव झाला बोलले व्यवहार?
हां, 1,40,000ला.
1,40ला दिले.
1,40,000ला घेतले आपण. हा, दाताला कशी जोडी?
दाताला
दाताला चांगले.
दाताला चांगले, 6-6 दात आहे, 6-6 दात आहे मित्रांनो.
सहा सहा दाताच्या कोण्या गाडी द्या.
वडा जोडी बघा, एकदम भारी मापाची. आली किंमत द्याशाल का तुम्ही तिकडं?
देऊ ना, देऊ ना,
काय तर कितीला द्याशाल तिकडं त्या भागात?
देऊ ना. 60ला, 1.60ला.
60ला, 1,60,000.
हा,
आली किंमत तर देऊन देतील. घ्यायची असेल तर तुमचा पण मोबाईल नंबर सांगून द्या.
8975 616489.
हा, आणि या बैलांचे मालक आहे, आपला मोबाईल नंबर सांगा.
9021 36 33 34.
हा, नाव सांगा आपलं.
भारत अशोक साळवे.
लोणी बाजारात आपली किती बैल धावण राहते?
लोणी बाजारात 16 बैल होते, 2 राहिले ते बी विकले.
16 बैल होते.
हा, 14 विकले, 2 राहिले ते बी विकले.
किती बैल विकले? संपूर्ण माल विक्री झाला तुमचा.
हा, माल विक्री झाला.
अशा प्रकारच्या भारी मापाच्या जोड्या जर घ्यायच्या असेल भाऊ संपर्क करा, भेटून जातील.
चला द्या बांधून.
नमस्कार दादा,
नमस्कार.
काय सांगताय जोडीचे?
जोडीचे 60,000.
जोडीचे 60,000 रुपये का?
60,000.
किती जोड्या आणल्या होत्या?
जोड्या दोन आणले.
2 आणल्या होत्या का? एक दिली का?
एक
हिची काय ऑफर आहे?
तिचे सांगायला 60,000.
सांगायला 60 आहे. काय होईल फायनल? हा,
55.
55,000 रुपये फायनल होऊन जाईल मित्रांनो. एकदम भारी जोडी आहे. दाताला 2-2 आहे का?
2 दात 4 दात.
2 दात 4 दात वासर आहे. एकच नंबर. कुठली खरेदी?
बेलेच.
बेल्हेची खरेदी आहे का?
हा
बेल्हेची खरेदी मित्रांनो. 55ला फायनल होऊन जाईल का?
हा.
आपले हे पाहा का, हे आपले आहे.
हा हा, आलो ना. एकदम भारी बेल्हेचे वासर आहे खरेदी मित्रांनो. घ्यायचे असेल संपर्क करा. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रमेश बाळासाहेब मुंतोळे, 7498023028.
दादा शेतकरी का व्यापारी?
हा, शेतकरी शेतकरी.
शेतकरी का? वासरं तुमचे आहे का? कसे आहे दादाला?
आजच अजून आजच.
अजून आदात आहे का? टांग्यासाठी आहे
हा हा, चांगले करा.
का? किती द्यायचे फायनल?
30,000.
हा, 30,000 द्यायचे आहे का?
30,000.
हा,
आदात आहे मित्रांनो, 30,000 रुपये यांची किंमत होऊन जाईल. बघू शकता, आदात वासर आहे, टांग्याला चालू आहे. दादा कोण गावचे आपण?
साकूर.
आम्ही साखर मांडवायची.
ना आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शंकर नागरे, मोबाईल नंबर 9850945444.
यांचे शेवट द्यायचे काय होतील?
25,000 रुपये.
25,000 दोघी का?
हा,
हा, काय बात करता, जोडी का?
हा, जोडी जोडी.
शेवट फायनल पण.
बघू शकता मित्रांनो, घ्यायचे असेल भाऊ संपर्क करा, मिळून जातील आपल्याला. यावरात बसल्या कमी जास्त होऊन जाईल. हा, यावरात बसल्या होऊन जाईल कमी जास्त. जोडी एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता, फुल मोठ्या मापाची जोडी आहे. नमस्कार बाबा, काय ना आपलं?
नमस्कार. करंजेकर.
करंजेकर. काय ऑफर आहे जोडीची? जोडीची काय ऑफर आहे?
15.
1,15,000 रुपये ऑफर आहे का?
हा,
किती द्यायची फायनल?
लाखाची लावले.
लाखाला शेंडी लावा लागेल मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी आहे. होऊन जाईल व्यवहारात बसले. आपलं कोण गावचे आपण?
आडगाव.
आडगाव, तालुका जिल्हा?
तालुका राहता.
राहता तालुका, आपला नगर जिल्हा का? आपला मोबाईल नंबर सांगा.
98 34 84 किती 70 किती?
9834847015.
नाव?
निलेश लांबगे.
निलेश लांबगे.
लांबगे.
होऊन जाईल व्यवहारात बसले कमी जास्त. बघू शकता, मोठ्या मापात जोडी घ्यायची असेल तर संपर्क करू शकता मित्रांनो. बघू शकता, जोडी एकच नंबर आहे, एकदम मोठ्या मापात जोडी मित्रांनो. घ्यायची असेल तर संपर्क करा. लोणी मार्केटमध्ये जोडी विक्रीला आलेली आहे आज, एकदम भारी जोडी आहे. हो, काय ऑफर लावली जोडीची?
सांगायला 60,000 आहे.
सांगायला 60,000 रुपये का? दाताला कसे?
कडदात करताय.
कडदात करताय का? कडदात करताय मित्रांनो. कामाला चालू आहे पूर्ण,
हा, पूर्ण कामाला शेतीत चालू.
फुल गॅरंटी का कामाची?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी राहील. काय नाव आपलं?
परत लांब घे.
काय?
परत वसंत लांब घे.
परत वसंत लांबगे. कोण गावचे आपण?
आडगाव.
आडगावचे का? काय ऑफर शेवट द्यायची?
सांगितले ना 60,000.
शेवट शेवट 60,
शेवट 1000 2000 कमी.
2000 2000 2000 इकडे तिकडे होऊन जाईल. वडान जोडील थोडी.
मोबाईल नंबर सांगा आपला.
7972 7972 458150.
हा बोला, काय म्हणता?
राम राम भूषण भाऊ.
ये जोडी मागू राहिलो, ते देव नाही राहिले.
यांनाच द्यायची, हेच मागं राहिली.
हेच मागं राहिले आपले माधव भाऊ.
हा,
हा, कितीला मागितली?
47,000ला.
47,000ला जोडी.
61,000 म्हणून राहिले शेवट.
करून टाका इकडे तिकडं.
आता आपल्याला नेऊन विकणं आहे, खर्च आहे.
ते नाही ना ना
51-52 पर्यंत तुम्ही नाही घ्यायचं.
नाही नाही, 47,000.
47.
मध्ये काय लागेल का?
बघू शकता मित्रांनो, 47,000 रुपयाला मागितले भाऊनी. घ्यायचे असेल तर आपल्याला संपर्क करू शकता.
त्यांच्याच पाहुण्याला देऊन टाकला. आता साठ होईल होतं घरी. त्याला काय कोण माहिती दिली? मी काल फोन केला, ते म्हणे आमची मंडळी म्हणते का लय मोठा लय शिंगाचे.
हो, किती बैल आणले धावणीला आपण?
आता त्यांचे बोरे वापर
3.
3 बैल आहे का? दिले का काही?
नाही, अजून बोनी नाही.
बोली नाही का? याची काय ऑफर आहे मधलीची?
40,000.
40,000. दाताला कसं आहे?
खडदात.
करदात आहे का? कामाला चालू आहे का?
चालू आहे ना.
हा इकडचा त्याचे काय सांगितले?
140,000.
याचे 40,000 रुपये का? कामाला चालू आहे सगळे, तिन्ही कामाला चालू आहे, फुल गॅरंटी राहील.
कामाला.
शेवट द्या घ्यायचे काय होईल याचे?
35,000.
35,000 रुपये. आणि त्या काढाचे जोड आहे का? जोड आहे काही?
हो सोपन दादा सांगा.
जोडीचे सांगा डायरेक्ट.
सोपन दादा हो.
80,000.
80,000 रुपये.
सांगा 40,000 सांगा. 40.
नेमकं नेमकं सांग.
बोला ना, बोला ना, बोला ना. द्या एखादा रुपया द्या, बोला.
द्या एक रुपया मागा.
40,000ला मागता. कोणता मागताय? मधला का?
रुपया ठोकला दिला.
ठोकळा का होईना. बोला बरं मामा. आम्ही म्हणतो 25,000. असं काहीतरी बोलल्याशिवाय काय करा.
मग नेमकं याच्यात काय कोणाला चारायला द्यायचं? नेमकं नेमकं सांगा त्यांना. कोणचे पण त्यांना कोण देऊ
38 द्या.
पुढं नेमकं नेमकं
आम्ही म्हणतो 27,000.
27ला नेलं नाही हो, 30,000 बरं द्या.
नाही ना हो राजे, 30,000ला नाही, मी नाही देत ना 30,000ला नाही देत.
जाऊ द्या, काय चेष्टा करी नाही. जाऊ द्या, द्या पुढे बघ पुढे घ्या, चांगलं आहे घ्या.
30,000ला नाही देत. कडदात येतो मामा, वस्तू आहे, वस्तू आहे, तुम्ही पहा ना त्याला.
40ला 45ला नाही भेटत, घ्या चांगलं आहे.
पैसे आकले झोपले उद्या.
नाही नाही नका ना, तुम्हालाच घेऊन जा लागले तर 4-5 हजार. नका नका बोलले नाही.
तो आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सोपान धात्रक, पिंपरी लोकाई.
मोबाईल नंबर.
9552628269.
हा कोणी उतरते?
नाकाला धरतो. मार काय.
ओ, आपली का जोडी? काय नाव आपलं?
चांगले बाबूराव की चांगले किसन चांगले.
हा, बाबूराव किसन चांगले. आपली जोडी का? बघू शकता. काय किंमत सांगितली याची?
किंमत सांगितलीची 90,000.
90,000 रुपये. दाताला कशी?
करदात करते.
कडदात करताय का? कामाला चालू आहे का?
हो, सगळ्या कामाची करा.
सगळ्या कामाची गॅरंटी. फायनल काय द्यायची शेवट?
काय देऊन गेले ते?
2-5 हजार इकडे तिकडे होऊन जाईल. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
98.
हा.
98 81 83 75 49.
हा. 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 नाव काय?
बाबुराव चांगले.
बाबूराव किसन चांगले आहे मित्रांनो त्यांचं नाव. आपल्या याच भागातले का? लोणीचेच आहे का?
हा हा, पिंपरी लोक.
पिपरी लोकईचे आहे का?
लोक. हा.
त्यावर बसल्या कमी जास्त होऊन जाईल. घ्यायचे असेल तर बाबाला संपर्क करा मित्रांनो. जोडी एकच नंबर आहे, बघू शकता. पुऱ्या कामाला चालू आहे मित्रांनो. व्यवहारात बसल्या कमी जास्त होऊन जाणार आहे.
व्हॉट्सअप टाकायचे.